हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मजेत ना? असायलाच पाहिजेत. स्वागत आहे तुमचे Sneha's Art and Cooking या माझ्या यूट्यूब चॅनलवर.
तर ही सुमित कंपनीची आहे कुकवेअर आणि फ्युएल सेवर कुकवेअर आहे हे. तुम्हाला पाहिजे असल्यास मी लिंक देते ह्याची. माझ्याकडे हा सफोल्याचा कॅन आहे, तर मी अशा पिशव्या घेऊन येते आणि त्या याच्यात भरून घेते.
होळीसाठी गावाला जायचं आहे, त्याची तयारी चालू आहे आणि पुरणपोळीसाठी अर्धा किलो मैदा आणला आहे, पण ह्या वेळेला पुरणपोळी न करता त्याच्यापासून सुका नाश्ता बनवायची तयारी केली आहे. आणि कच्च्या बटाट्यापासून बटाट्याच्या सळ्या बनवून मग त्याच्यापासून चिवडा बनवणार आहे. तर ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर चार पाच बटाट्यांची सालं काढून घेतल्या आहेत आणि मग त्याच्या अशा गोल गोल चकत्या करायच्या आहेत आणि त्या पाण्यात चांगल्या धुवून घ्यायच्या आहेत. बटाटा स्टार्च सोडतो, त्याच्यामुळे त्या व्यवस्थित धुवून घ्यायच्या चकत्या आणि मग व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बटाट्याच्या अशा पातळ पातळ सळ्या चिरून घ्यायच्या आहेत. त्यासुद्धा पाण्यामध्ये व्यवस्थित धुवून घ्यायच्या आहेत. नंतर स्वच्छ असा कपडा पसरून त्याच्यावर ह्या धुतलेल्या सळ्या वाळत घालण्यासाठी ठेवायच्या आहेत. तत्पूर्वी ह्या सळ्या कपड्याने छान पुसून घ्यायच्या आहे. दुसरा एखादा कपडा घेऊन त्याने पण ह्या सळ्या व्यवस्थित पुसून घ्यायच्या आहेत आणि फॅनखाली दहा ते पंधरा मिनटं तुम्ही ह्या सळ्या वाळवून घ्यायच्या आहेत. बाजूलाच मी तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि तेल मध्यम असं गरम झालं की त्याच्यात ह्या सळ्या तळण्यासाठी टाकायच्या आहेत. सळ्या तळत असताना त्या झाऱ्याने फार वर खाली वर खाली करायच्या नाहीत. गॅस मीडियम ठेवूनच ह्या तळायच्या आहेत. नंतर त्यासोबतच मी काजू आणि बदाम यांचे काप करून ते पण तळून घेतले आहेत. शेंगदाणे तळून घेतले आहेत. मी जरा तळताना या बटाट्यांचा कलर जरा डार्क केला आहे, कारण मला तसा तो कलर आवडतो.
माझी एक मैत्रीण आहे आणि ती आहे राजपूत. त्यांच्याकडे एकदा दुपारी गेलेले असताना तिने मला सांगितलं, थांबा तुम्हाला चहाबरोबर मी सुका नाश्ता देते. तर सुका नाश्ता म्हणजे तिने आम्हाला mathri दिली होती आणि त्यावेळेला मला ती mathri खूप आवडली आणि म्हणून मी तिला ती रेसिपी विचारली आणि तीच रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करते. तर मैदा घेतलेला आहे दोन वाटी, म्हणजे जवळजवळ अडीचशे ग्रॅम. त्याच्यामध्ये एक चमचा जिरं टाकायचं आहे, अर्धा चमचा ओवा टाकायचा आहे, अर्धा चमचा काळी मिरी पावडर टाकायची आहे आणि मग तीन चमचे तूप टाकायचं आणि हा सुकाच मैदा असा चोळून चोळून त्याला तूप घ्यायचं आहे आणि त्याची मूठ बांधायची आहे. मूठ बांधली गेली म्हणजे मोहन व्यवस्थित पडलं आहे. आणि मग थोडं थोडं पाणी टाकून असं पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम घट्ट पण नाही आणि एकदम सैल पण नाही, असं मीडियम असं पीठ मळून घ्यायचं आहे. नंतर हा साठा तयार केला आहे. तर दोन चमचे घी घेतला आहे, त्याच्यामध्ये तीन चमचे मैदा टाकला आहे. तर साठ्यासाठी तुम्ही मैद्याचा वापर करू शकता, तांदळाच्या पिठाचा वापर करू शकता किंवा कॉर्नफ्लॉवरचा वापर करू शकता. साठा ही पूर्ण पोळी लाटल्यानंतर म्हणजे पूर्ण मोठी चपाती झाल्यानंतर साठा त्याला ब्रशच्या सहाय्याने लावायचा आहे, जेणेकरून mathri तळल्यानंतर त्याला भरपूर असे पदर सुटतील आणि ती खाण्यासाठी आपल्याला खुसखुशीत लागेल. माझी आई ना दिवाळीमध्ये असा साठा लावूनच करंजी करायची, म्हणजे वडिलांना अशा पदर आलेली करंजी फार आवडायची, कारण ती खायला एकदमच खुसखुशीत लागते. तर असा साठा लावून घेतल्यानंतर त्याची अशी छान अशी घट्ट वळकटी करायची आहे आणि मग त्याचे गोळ्या कापून घ्यायच्या आहेत. म्हणजे जसं पापडाला आपण वळकटी करून घेतो आणि त्याचे पेढे कापून घेतो ना, तशा पद्धतीने हे कापून घ्यायचे आहे. आणि नंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पेढा ठेवून त्याची एक पुरी लाटून घ्यायची आहे. आता ही पुरी लाटल्यानंतर त्या पुरीला पण आपण ब्रशच्या साहाय्याने साठा लावून घ्यायचा आहे आणि मग ती दुमडायची आहे. अर्धवर्तुळाकार झाल्यानंतर परत एकदा तिला साठा लावून घ्यायचा आहे आणि त्याची फोल्ड करायची आहे. म्हणजे आता घडीच्या पोळीला आपण जी घडी करतो ना त्या पद्धतीत घडी झालेली आहे, ती मग नंतर लाटून घ्यायची आहे. तर mathri आहे ही गोलसुद्धा करतात आणि अशा त्रिकोणीसुद्धा बनवतात, तर तुम्हाला आवडेल तशी बनवा. मी आज या त्रिकोणी पण केलेल्या आहेत आणि गोलसुद्धा मठऱ्या केलेल्या आहेत.
तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि आवडलं की नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तेल तापत ठेवलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर या अशा पूर्ण लाटून घेतलेल्या मठऱ्या आहेत ना, त्या त्याच्यात तळून घ्यायच्या आहेत. तत्पूर्वी पुरी कशी आपली फुलते, तर ही mathri आपल्याला फुलू द्यायची नाही. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, फोर्क म्हणजे काटा घेऊन त्याला पूर्ण त्या काट्याने टोचून काढायचं आहे, जेणेकरून ही mathri फुलणार नाही. आणि अशा प्रकारे दाबून दाबून या मठऱ्या तळून काढायच्या आहेत. तर मी हा बनवलेला नाश्ता घेऊन जाणार आहे गावाला आणि मला तर पुरणपोळी आयती मिळणार आहे. आमच्या जाऊबाई पुरणपोळ्या करणार आहेत आणि खूप छान अशी पुरणपोळी मला खायला मिळणार आहे आणि मी त्यांनाही mathri खायला देणार आहे. तर तुम्हीसुद्धा ही mathri आणि kaju बनवा आणि ते कसे झाले आहेत हे मला नक्की सांगा. तर असे दाबून दाबून ही mathri तळून घ्यायची आहे. ही mathri तळून झाल्यानंतर बाजूला मी अशी पोळी लाटून घेतली आहे. त्याची बघा तुम्हाला जाडी दाखवते आहे मी. तर एवढी जाड आपल्याला ठेवायची आहे आणि मग नंतर एखाद्या बाटलीचं बूच घ्यायचं आहे आणि अर्ध बूच त्याच्यावर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मारून त्याचं चंद्राकार किंवा त्याला सोप्पं असं नाव काजू, काजूसारखा हा बघा आकार येतो. तर अशी ही सरकवत सरकवत हे झाकण पुढे न्यायचं आहे आणि हा चंद्राकार किंवा काजूचा आकार येतो असा हा, अ, सुका नाश्ता बनवायचा आहे. हे काजू असे तयार झाल्यानंतर ते मोकळे करून तेलामध्ये तळून काढायचे आहेत. तर ही तयार झालेली mathri आणि kaju तुम्ही असेच चहासोबत खाऊ शकता. पण आता मी शेअर करते तुमच्यासोबत एक मसाला. तो मसाला जर ह्याच्यावर भुरभुरला तर हे अजूनही चवीला खूप छान लागतं. तर त्याच्यासाठी एक च एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा काल काळा काळं मीठ आणि अर्धा चमचा मॅगी मसाला. हे सर्व जिन्नस एकत्र करून हा मसाला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे किंवा चमच्याने मिक्स करून घ्यायचा आहे आणि मग तो ह्याच्यावरती भुरभुरायचा आहे. खूप छान अशी ह्याची टेस्ट येते. आणि जो बटाट्याच्या सळ्यांचा चिवडा बनवला आहे त्याच्यावरती देखील हा मसाला टाकून चिवडा छान ढवळून घ्यायचा आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Bye bye, take care. आणि स्वतःच्या हाताने बनवलेला हा नाश्ता आहे ना, त्याची चव काय आगळी वेगळीच, खरं आहे की नाही?